समतोल उन्नतीसाठी सलाम स्त्री कर्तृत्वाला. गौरवार्थ आज तुझिया विश्व अवघे आतुरले, नव्या क्षितिजा स्पर्श करीशी कर्तृत्व हे साकारले. Tarun Bharat परिवारातर्फे आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. लहानपणापासून संघर्षमय जीवन. पतीसाठी आपली किडनी दान दिली तरी काही वर्षानंतर पतीच्या निधनानंतर जीवन जगण्यासाठी पुन्हा करावी लागलेली धडपड आणि शिवणकाम करून आजपर्यंत जीवनाचे रहाटगाडगे चालवीत जीवन संघर्ष सुरू आहे. तरी देखील न खचता, नशिबाला दोष न देता रुपाली शांतीलाल पोरवाल यांची ही खडतर वाटचाल.
स्त्रीला दुर्गा मातेचं प्रतीक मानलं जातं. किती जीवनात कठीण प्रसंग आले तरी ती संघर्षमय जीवन जगत असते. आपल्या पतीसाठी आपली एक किडनी दान देऊन पतीला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणाऱ्या, तसेच पतीच्या निधनानंतर इतके वर्ष संघर्षमय असं जीवन जगणाऱ्या रुपाली शांतीलाल पोरवाल यांचे जीवन खरंच खडतर आणि संघर्षमय असंच आहे. आज आपल्यासोबत रुपाली पोरवाल मॅडम आहेत. त्यांच्या या संघर्षमय जीवनाची कहाणी त्यांच्याच कडून आम्ही जाणून घेणार आहोत. मॅडम, तुम्ही मूळच्या कुठल्या आणि एकंदरीत तुमच्या जीवनाचं जे आहे त्याच्याबद्दल थोडी माहिती.
मी मूळ विजापूरची आहे. विजापूरहून इकडे येऊन आता 12 वर्ष होऊन गेले मला, 13वा वर्ष चालू आहे विजापूरवरून येऊन. माझे पती शांतीलाल पोरवाल यांचा मृत्यू 2007मध्येच झाला. त्यांच्या मृत्यूला 12 वर्ष झाली आज. म्हणजे सध्या आता त्यांच्या वारल्यानंतर माझ्या मुलीचं सगळं देखरेख म्हणा, म्हणजे काही पण तिचं शिक्षणापर्यंत आजपर्यंत जे पण आहे ते करण्यासाठी मला आजपर्यंत म्हणजे ती खूप हे करावं लागलं, कष्ट घ्यावं लागले, नोकरी करायची, कपडे शिवायचे, असे भरपूर मला काम करत.
पतीचं म्हणजे निधन कशामुळे आणि कधी झालं?
त्यांचे किडनी दोन्ही फेल झालेल्या. त्याच्या किडनी फेल झाल्यावर त्यांना किडनी मी स्वतः दिली. 1998मध्ये आमचा किडनीचा ट्रान्सप्लांट झाला. त्याच्यानंतर त्यांनी 9 वर्ष म्हणजे जगले. 9 वर्ष जगल्यावर त्यांचे लिव्हरवर इन्फेक्शन आल्यामुळे मग त्यांचा मृत्यू झाला. तर त्यांनी खूप कंटाळले, मला नाही करायचं आता म्हटले ऑपरेशन वगैरे काही नकोच नको म्हणून त्यांनी स्वतः असं कंटाळूनच हॉस्पिटलचं सोडून टाकले. आम्ही करायला प्रयत्न पण केला पण त्यांनी नाही म्हटलं त्याच्याबद्दल.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या 2 दशकांपासून 1 लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
बेळगावमध्ये आल्या आल्या माझे दीर मला अकाउंटंटचं जॉब वगैरे केलेले. मग त्या अकाउंटंटचं जॉब मी त्यांच्याकडे 2006पासून 2012पर्यंत केले. मग ते म्हटले मुंबईला शिफ्ट व्हायचं. मग मला माझ्या मुलीला सगळं एज्युकेशनचा प्रॉब्लेम होण्यामुळे मी तिकडे शिफ्ट नाही झाले. मग ते शिफ्ट झाल्यावर मी त्यांची नोकरी सोडली. मग मी बाहेर वर्षभर घरात असं ब्लाऊज वगैरे शिवत काढले. माझे आत्याचे मिस्टर मला मशीन वगैरे घेऊन देऊन मदत केली. मशीन घेऊन मदत केल्यावर त्यांचे उपकाराने मी आज त्याच्यावर कमवून खायला लागले. म्हणजे माझ्या मुलीचं देखरेखसाठी तेवढं सगळे मी हे करायला लागले, मेहनत घेते.
मुलगी आहे तर कितवी आणि काय तिथं काय स्वप्न आहे मुलगी?
माझी मुलगी आत्ता 12वीला, आत्ता ह्या वर्षी 12वीला आहे. मग तिला CS व्हायचं स्वप्न आहे. ती म्हणते की CS होऊन मी जॉब करते आणि आपण जे त्रास बघितलं, तुला आजपर्यंत जे त्रास बघितलं ते नाही करायचं मम्मी, मी तुला चांगलं सुखात ठेवीन, मला जॉब करून तुझ्यासाठी काय तर करायचं आहे म्हणते. मी सध्या पद्मावती पॅकर्समध्ये पार्ट टाईम म्हणून मी जॉब पण करते आहे. ते माझ्या आत्याभावाचंच आहे, त्यांनी पण मला खूप भरपूर मदत केली. मग आता तिथं त्यांना मी तिथं त्रास देऊ नये, मी बाहेर कुठं तर जॉब शोधावं म्हणून मी जॉब शोधते. पण जॉब शोधता शोधता घरात बसल्या बसल्या हे पण काम करते. आणि इन केस मला जॉब पण झालं कुठं तरी, तर माझी मुलगी पण सक्षम आहे की ती हे घरातलं पण कोण कस्टमर वगैरे आलं केलं तर ती दाखवू शकते. मम्मी आणि माझी मुलगी दोन्ही सांभाळू शकतात हे.
मॅडम, तुमच्याप्रमाणेच अनेक महिलांच्यावर असे प्रसंग उद्भवत असतात. तुम्ही ज्याप्रमाणे संघर्षमय आणि जीवन जगला, कष्ट संकटांना सामोरे गेला, इतर महिलांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
मी महिलांना एवढं संधी देऊ शकते की माझ्याकडं कोणी जरी टेलरिंग शिकायला त्यांनी येतो म्हटले तर मी त्यांना शिकवू शकते. या टॅलीचं त्यांनी म्हणतात की शिकव, तर मी त्यांना शिकवून त्यांच्या पायावर त्यांना उभं करण्याचं मी त्यांना तेवढं मदत करू शकते.
आपल्या पतीच्या निधनानंतर संघर्षमय जीवन जगणाऱ्या रुपाली पोरवाल यांचं जीवन खरोखरच इतर महिलांनासुद्धा प्रेरणादायी असंच आहे. कॅमेरामन कुमार कोलकार यांच्यासह Girish Kalled, Tarun Bharat social media team.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.